गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं 6 सप्टेंबर रोजी निर्माल्य संकलित केलं जाणार असून यापासून खतनिर्मिती केली जाणार आहे.
महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबागतर्फे शनिवारी 6 सप्टेंबर रोजी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर निर्माल्य संकलन आयोजित करण्यात आलं आहे. सोलापूर शहर परिसरात सकाळी 9 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हे अभियान राबवलं जाणार आहे. रस्त्यावर, नदी नाल्यात, सरोवरात किंवा गावाजवळ निर्माल्य टाकू नये यासाठी जनमानसात स्वच्छतेविषयी जागृती करणं प्रतिष्ठानकडून दरवर्षी गणेशोत्सव, नवरात्र उत्सव, श्री रामनवमी उत्सव आदी सणांना निर्माल्य संकलन मोहिमा राबवल्या जातात. यात हजारो स्वयंसेवक सहभागी होतात आणि गोळा केलेल्या निर्माल्यातून खत निर्मिती केली जाते. शहरात निर्माल्य संकलनासाठी गणपती घाट परिसर, विष्णू घाट परिसर, तळे हिप्परगा येथील खाणी, विडी घरकुल आकाशवाणी केंद्र, धर्मवीर संभाजीराजे तलाव येथील कृत्रिम कुंड परिसरात स्वयंसेवक आपली सेवा बजावणार आहेत. या पवित्र कामी जिल्हा प्रशासन, महानगरपालिका, पोलीस आदींचं सहकार्य लाभलं आहे. सर्वांनी या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन महाराष्ट्रभूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे करण्यात आलं आहे.